आहे का?
माझी नाही, माझ्याकडे नाही.
अहो, तुम्ही माझ्याकडे ते दिलेली होती ना.
नाही, त्या बस मी काय बोलतो, ते बशीनचा जामीन करतो, रजिस्टर मारला चार ऐंशीचा.
ती पिशवी आहे का ते पाहिलंय?
पोहोचल्यावर मला गुगल लोकेशन
पिशवी कुठे माझी?
एक मिनिट.
व्हिज्युअल्स घेतो मी.
कलेक्टर साहेबांकडे आले होते, कलेक्टर साहेबांची भेट घेतली.
हो.
काय त्यांची भूमिका होती? सकारात्मक होती, तुमच्या बाजूने होती, शेतकऱ्यांच्या भविष्यासाठी होती, काय?
कलेक्टर साहेबांनी सर्वात प्रथम आमचे मुद्दे एकदम गंभीरतेने ऐकून घेतले आणि कलेक्टर साहेबांनी सर्व शेतकरी आम्ही जे प्रतिनिधी आतमध्ये गेलो होतो त्यांनाही विश्वास दिला आणि प्रांत अधिकारी साहेबांकडे परत फेर तपासणीसाठी प्रांत साहेबांना रिमांड बॅक केली ती केस. आणि प्रांत साहेबांना त्यांनी साहेबांनी म्हटले का जे रेट आहे, जे रेडी रेकनर वगैरे जे शेतकऱ्यांचे मुद्दे आहे मूळ, ते परत आपण आपल्या दालनात ऐकून घ्यावे आणि शेतकरी यांना कसा न्याय न्याय मिळवता येईल त्याच्याकडे आपण लक्ष द्यावं. आणि दुसरी एक गोष्ट सर्वात मोठी याच्यामध्ये, जे पारेषण कंपनीवाले होते त्यांचा म्हणणं होता का आम्ही कुठेही भूसंपादन नाही करत आहे, पण एक साहजिक गोष्ट आहे, जे टावर आहे, जे जमिनीमध्ये टावर झाला तर ते जमिनीचा शेतकरीला कुठल्याही प्रकारचा उपयोग नसणार आहे आणि ज्याचे शेतीमधून लाईन वरून गेली आहे तर ऑटोमॅटिकली न एरंजाड गाव नगरपालिका हद्दीतला गाव आहे आणि नगरपालिका हद्दीतली बरीच जमीन आरजोन आहे जे बाधित शेतकरी आहे, जर त्यांच्या जागेमधून लाईन गेली आणि टावर गेला त्यांना शंभर टक्के त्यांच्या जमिनीमध्ये नुकसान होणार आहे. पण तरी सुद्धा शेतकरी जेवढे पण आहे त्यांचा कुठल्याही प्रकारचा प्रकल्पाला व आमचा प्रकल्पाला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही आहे. देशाच्या विकासासाठी व जे विकास काम आहे त्याच्यासाठी सर्व आम्ही एकजुटीने होकार आहे. पण कंपनीनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे का शेतकरीचा पण कुठेही नुकसान नाही झाला पाहिजे, कारण हे जमीन काही लोकांची वडिलोपार्जित जमीन आहे, काही लोकांनी खरेदी केलेली जमीन आहे, म्हणजे ते भाग वेगळा आहे. पण शेतकरी काही लोकांची शेतीमध्ये झाड आहे, काही लोकांची जमिनीमध्ये पीक पाणी लावलेली शेती आहे, ते पण नुकसान होते. म्हणून शेतकऱ्यांना योग्य ते मोबदला मिळावा व शेतकऱ्यांचा कुठेही अपघात नाही झाला पाहिजे अशी गोष्ट झाली पाहिजे आणि कलेक्टर साहेबांनी आम्हाला त्याबद्दल सहकार्य केलं आहे, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो.
जास्तीत जास्त मोबदला मिळावा, योग्य मोबदला मिळावा अशी मागणी आहे. कारण बहुतेक प्रकल्प प्रकल्प येतात, त्या प्रकल्पामध्ये शेतकऱ्यांना त्याचा योग्य तो मोबदला दिला जातो, काही लोकांना नोकऱ्या दिल्या जातात, यंग जे जनरेशन आहे तिथल्या लोकांना, नागरिकांना, तरुणांना जॉब ऑफर केले जातात. तर तुमची अशी काय मागणी आहे का किंवा काय?
जर आपण म्हट आपण प्रश्न विचारलेल्यानुसार जर नोकरी वगैरे भेटत असेल तर खूप छान मुद्दा आहे आणि शंभर टक्के आमचे शेतकरी आहे, त्याच्या घरामध्ये किती असे लोक असेल जे बेरोजगार आहे आजच्या काळामध्ये, जर त्यांना कंपनीमध्ये किंवा शासनमार्फत कुठेही नोकरी वगैरे भेटत असेल तर अतिउत्तम आहे. आम्ही त्याच्यासाठी कुठेही नाही नाही म्हणणार, आम्हाला होकार आहे त्या गोष्टीसाठी.
योग्य मोबदला.
यो- आणि योग्य मोबदला पण मिळाला पाहिजे. एरंजाड गावातला आम्ही रेडी रेकनर सबमिट केला चार हजार सात सातशे नव्वद रुपये. ते रेडी रेकनरनुसार जर आम्हाला मोबदला मिळाला तर शंभर टक्के आम्हाला न्याय मिळेल याची आम्ही आपल्या समोर आज आमचा मुद्दा व्यक्त करतो.
कुठलं गाव आहे मेन, कुठल्या कुठल्या गावातली लोक आहेत आणि आज किती लोक कलेक्टर ऑफिसला भेटायला आले होते?
तब्बल कलेक्टर ऑफिसमध्ये आज ऐंशी ते शंभर लोक भेटायला आले होते. अकरा गावातले शेतकरी होते आणि कलेक्ट अकरा गावातले शेतकरी होते आणि कलेक्टर साहेबांचे निर्देशानुसार शे अकरा गावातले काही प्रतिनिधींना साहेबांनी बोलायची संधी दिली. सर्व शेतकऱ्यांनी आपला मुद्दा साहेबांसमोर मांडला आणि साहेबांनी एस डी ओ साहेबांना निर्देश दिले आणि सर्व शेतकऱ्यांनी कलेक्टर साहेबांचे म्हटल्यानुसार त्यांना कॉपरेट केलं आहे. आणि सर्व शेतकऱ्यांनी जे बाहेर थांबले होते त्यांनी एकच म्हटलं आहे, जे प्रतिनिधी आतमध्ये गेले होते का साहेबांनी जे तुम्हाला कॉपरेट केलं आहे आतमध्ये त्याच्यावर आम्ही सर्व विश्वास दाखवू आणि शंभर टक्के आम्हाला न्याय मिळेल याची पूर्णपणे खात्री आहे. आणि आपल्या माध्यमातून मी शासनाला पण एक विनंती करेन, माननीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब आणि मंत्रिमंडळ ज्यांच्याकडे हे खातं आहे का शेतकरी वर कुठल्याही प्रकारचा नुकसान ना झाला पाहिजे व शेतकरीला कुठल्याही प्रकारचा अन्याय ना झाला पाहिजे याची सर्व आपण काळजी घ्यावी व सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळेल अशी आमच्यावर तुम्ही सर्वांना न्याय मिळेल असा काहीतरी तुम्ही मार्ग काढून द्या व सर्व शेतकरी एकजुटीने प्रकल्पाला सपोर्ट करणारे शेतकरी, कुठलाही शेतकरी इथून प्रकल्पाला विरोध नाहीये. बरोबर जे बोलतो ते योग्य आहे ना माझं सर्व? हा, सर्व शेतकरीचा सपोर्ट आहे आणि शेतकरी एकजुटीचा विजय असो. शेतकरी एकजुटीचा
एकजुटीचा.
काय नाव तुमचं?
साजिल मुल्ला, बदलापूर गाव.
सगळ्यात पहिले तुमचं नाव सांगा. आज कलेक्टर ऑफिसला आले होते, काय नेमकी मागणी होती तुमची आणि काय नेमकं सांगितलं त्यांनी, ते काय आश्वासन दिलं?
मी भालचंद्र सूर्यकांत भोईर, माझे वडील सूर्यकांत गजानन भोईर यांच्या नावाने जमीन आहे. ही जमीन जी आहे ही नगरपालिका बदलापूर नगर परि परिषद क्षेत्रातील आहे. या क्षेत्रातील जमीन असल्यामुळे ह्या जमिनीचा जो बाजारभाव आहे हा खूप मोठा आहे, सात ते आठ लाख रुपये गुंठा रेट आहे. पण शासनाचा हा जो तेहतीस केवीचा इलेक्ट्रिक लाईनचा प्रकल्प आहे बुलेट ट्रेनसाठी, या प्रकल्पामध्ये जे जमीन घेत आहेत ते एक लाख रुपये गुंठ्यात आमची जमीन घेतात. म्हणजे हा एक प्रकारे शेतकऱ्यांवरती फार मोठा अन्याय आहे. तर ह्या अन्यायावर विरुद्ध आम्ही गेले आठ महिने लढा देतो. आज कलेक्टर ऑफिसने आम्हाला पहिल्यांदाच इथे बोलवलेलं आहे. त्या पहिल्यांदा त्यांनी सांगितलं की तुमची मागणी जी आहे ती तुम्ही मांड मांडा. तर आम्ही त्याप्रमाणे जी आमची मांड मागणी आहे ती आम्ही तिथे साहेबांच्या समोर मांडलेली आहे. ती ती मागणी आम्ही जी केलेली आहे ती रास्तच आहे, काय अवास्तव अशी काहीच मागणी नव्हती आमची. आमची मागणी जी आहे, एक एरंजाड गाव जे आहे नगरपालिका क्षेत्रातील आमचे, तेथील रेडी रेकनर रेट आहे चार हजार सातशे नव्वद रुपये. आणि हे कागदे कागदी घोडे नाचवत हे आम्हाला फक्त सांगतात की तिथे रेट गावठाणातला रेट खूप कमी असल्यामुळे आम्ही तुम्हाला जो आर झोनचा रेट आहे चार हजार सातशे हा देऊ शकत नाही. त्याच्यामुळे आम्हाला जो रेट येतो तो हा खूपच कमी आहे, तीन हजार पाचशे रुपये पर स्क्वेअर मीटर.
आता तुम्ही काय मुख्य मागण्या कलेक्टर साहेबांसमोर उपस्थित केल्या आहेत आणि त्यांच्याकडून काय आश्वासन मिळालंय, काय नेमकं त्यांनी भूमिका घेतली?
यामध्ये ह्या प्रकल्पामध्ये जिथे ज्या जागेत टॉवर उभा राहतो त्या टॉवरमधल्या लोकांनाच फक्त, ज्या जागा मालकांनाच फक्त नोटीस गेली, पण ज्या जागा मालकांच्या जमिनीवरून आर ओ डब्ल्यू म्हणजे लाईन जाते त्या लाईनवाल्यांना कुठलीही प्रकारची नोटीस दिलेली नाही. तर आम्ही सगळ्यात पहिला हे साहेबांना निदर्शनास आणून दिलं की हे किती मोठं ब्लंडर आहे, का तर लोकांना माहितीच नाही आहे आमच्या जागेवरून जम तार चाललेली आहे तर त्यांची खरेदी विक्री कशी होईल. त्याच्यामुळे
त्यांच्या जमिनी बाधित होणार आहेत, शेतकरी शेतकरी बाधित होणार आहे, जमिनीचा व्यवहार करणं त्यांना मुश्किल होणार आहे जर लाईन जातात तर काय नेमकं तुम्ही त्यांना सांगितलं?
आम्ही त्यांना हे सांगितलं की शेतकरी हा जो बाधित होणारा शेत शेतकरी जो आहे याचं अतोनात नुकसान आहे जमिनीचं. तिथे तो शेती पिकवतो, तिथे त्याची वर्कस जमीन आहे, माल जमीन आहे, काही झाडे आहेत, अशा प्रकारचं अतोनात नुकसान होणार आहे आणि भविष्यात ही जे नुकसान आहे कधीच भरून येणार नाही. कितीही जरी मोबदला दिला तरी हा हे जो नुकसान आहे हे कधीच भरून येणार नाही. त्याच्या शेतकऱ्याच्या भविष्याच्या दृष्टीने काय याच्यात केलं पाहिजे हे आम्ही साहेबांच्या समोर मुद्दा मांडला की आम्हाला जो मोबदला देण्यात यावा. आम्ही ज्या प्रकल्प आहे या प्रकल्पाला कुठेच आमचा विरोध नव्हता. हा का तर हा भारताच्या विकासासाठी प्रकल्प आहे, तर आमचा विरोध कुठेच नसल्यामुळे आम्ही साहेबांना फक्त हे सांगितले की आम्हाला जो मोबदला देण्यात यावा हा योग्य मोबदला देण्यात यावा, जो चार हजार सातशे नव्वदच्या प्रमाणे देण्यात यावा. आणि दुसरी गोष्ट ही की आम्ही अजून एक मागणी केली आहे की जे आर ओ डब्ल्यू असते त्या आर ओ डब्ल्यूच्या खाली शासनाच्या नियमानुसार तीस टक्के रेट देण्यात येतो, म्हणजे तीन हजार पाचशे स्क्वेअर मीटरचा रेट येतो, हा एक हजार पन्नास रुपये स्क्वेअर मीटर रेट येतो, म्हणजे हा एकदम अत्यल्प रेट आहे. आणि ही जमीन ही जे आर ओ डब्ल्यू गेल्यानंतर उरलेल्या जमिनीचं काय या बाबतीत पण आम्ही खुलासा मागितला आहे की बाकीच्या जी बाधित जमीन आहे तिचं आम्ही काय करायचं.
आता जिल्हाधिकाऱ्यांनी प्रांतांना काही सूचना केलेल्या आहेत, तुमच्याबद्दल सकारात्मक भूमिका घेतलेली आहे, काय नेमकी भूमिका घेतलेली आहे आणि काय त्यांनी सूचना दिलेल्या आहेत शेतकऱ्यांच्या बाजूने?